Five worst foods for heart. तर सगळ्यात पहिलं आहे पॅक्ड अँड प्रोसेस फूड. तर खूप जास्त पॅक्ड अँड प्रोसेस फूड खाल्ल्याने त्यामुळे सोडियम कंटेंट जास्त असतो व ट्रान्सफॅट्स जास्त असतात, त्यांनी हार्ट रिस्क वाढते. Second is sweets and carbonated drinks. Cold drinks आणि हे सगळं पितो, त्याच्याने शुगर कंटेंट खूप जास्त असतो त्यामध्ये, त्यामुळे वेट गेन होतं. वेट गेन झाल्याने हार्ट रिस्क वाढते. Third is deep fried food. आपण खूप जास्त डीप फ्राईड फूड खात असू त्यामुळे ट्रान्सफॅट्स जास्त असतात. रियूज केलं तेल तर त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट्स वाढल्यामुळे आर्टरीजमध्ये ब्लॉक होऊ शकतात, त्यामुळे अल्टिमेटली तेही आपल्या हार्टसाठी वाईट आहेत. फोर्थ आहे सिम्पल कार्ब्स, जे आपण मैदा खातो किंवा सगळे जे पांढरे पदार्थ आहे, शुगर आहे, राईस आहे, हे सगळे सिम्पल कार्ब्स आहे. हे वाढ खाल्ल्याने शुगर स्पाईक होते आणि त्याच्याने अल्टिमेटली हार्टवरती परिणाम होतो. फिफ्थ आहे टू मच ऑफ सॉल्ट आणि रेड मीट इन डाएट. आता आपण जास्त मीठ खाल्ल्याने त्यामध्ये सोडियम असतं, बीपीचा त्रास वाढू शकतो. बीपी झाल्याने अल्टिमेटली हार्टवरती परिणाम होतो आणि रेड मीटने कोलेस्ट्रॉल वाढण्याची खूप शक्यता असते आणि आर्टरीजमध्ये ब्लॉकेजेस होण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे हे दो दोन गोष्टीसुद्धा आपल्याला लिमिट केल्या पाहिजे आपल्या डाएटमध्ये. हे पाच पदार्थ जर तुम्ही तुमच्या आहारात घेत असाल तर त्वरित ते बंद करा व तुमची हार्ट Health चांगली ठेवा. Thank you.